सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आज भारतीय जनता पक्षाच्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे पॅनेल आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तासगाव शहरामध्ये उभा केलेलं आहे, त्या पॅनेलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आज इथं श्री गणरायाच्या चरणी आशीर्वाद घेऊन आपण या प्रचाराचा शुभारंभ आज इथं करत आहोत. भारतीय जनता पक्षाच्या सर्वच चोवीस नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार अशा पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने इथं करत आहोत. या कार्यक्रमानंतर थोड्याच वेळात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये एक छोटीशी बैठक या कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची आम्ही आयोजित केलेली आहे. भारतीय जनता पक्ष या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तासगाव शहराला विकासाच्या एका दिशेने घेऊन जाण्याच्या दृष्टीनं आमचे सगळे उमेदवार प्रयत्न करतील याची मला शंभर टक्के खात्री आहे. तासगाव शहरामध्ये जे सर्वसामान्य लोकांना, समाजाच्या विविध घटकातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाचं जे पॅनेल उभा केलेलं आहे, निश्चितपणे तासगावातील जनतेनं तासगावच्या जनतेसाठी तासगावकरांचं स्वतःचं असं पॅनेल आज इथं उभा राहत आहे. तासगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या सरकारच्या मार्फत तासगाव शहरामध्ये जर नगरपालिकेची सत्ता आमच्या ताब्यामध्ये आली तर निश्चितपणे कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आम्ही इथं तासगावला खेचून आणू शकतो आणि तासगाव शहराचे जे राहिलेली कामं असतील, काही गोष्टी असतील, त्या गोष्टींच्यासाठी निश्चितपणे भारतीय जनता पक्ष सक्षमपणे पर्याय म्हणून उभं राहत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इथल्या विकास कामाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन आणि वचन आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेलं आहे. मला खात्री आहे महाराष्ट्रात कुठेही नसेल असं या विविध समाजातील वेगवेगळ्या समाजातील घटकांना आणि युवकांना एकत्र करून आपण हे पॅनेल उभा केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या समाजाचे लोक आणि स्थानिक लोकल जे गोरगरीब आणि सर्वसामान्य उमेदवार आहेत हे घेऊन आम्ही पुढे जात आहोत. कुठलाही प्रस्थापित नेता या पॅनेलमध्ये नाही, कुठलाही प्रस्थापित उमेदवार इथं नाही. ज्या पद्धतीनं विरोधकांनी पैसे बघून उमेदवारी दिलेत, पैशाच्या जोरावर या तासगाव शहरातील मतदार आम्ही विकत घेऊ अशा भ्रमामध्ये विरोधक इथं आपल्याला उमेदवार देतात, एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये उमेदवार उभे करतात. यामागं त्यांचा हेतू आहे की आम्ही पैशाच्या जीवावर हे मतदार विकत घेऊ अशी त्यांची भावना झालेली आहे. परंतु ही भावना मोडून टाकायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तासगावची जनता करेल याची मला खात्री वाटते. तासगावची निवडणूक कुठल्या पैसेवाल्याच्या हातात आता राहिलेली नाही, ही निवडणूक सामान्य घरातल्या पोरांच्या आणि युवकांच्या हातात राहिलेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या तीन तारखेला निकाला दिवशी तासगावमध्ये परिवर्तन झालेलं दिसेल याची मला खात्री आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं मी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलमधील सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. तासगाव शहरातील मतदारांना कळकळीचं आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य लोकांची, गोरगरीब लोकांची आणि त्यांच्या सामान्य युवकांची ही लढाई आहे. या निवडणुकीमध्ये या युवकांच्या जे भविष्यामध्ये तासगावचं राजकारण बदलू पाहत आहेत, जे भविष्यामध्ये तासगावच्या विकासाची दिशा बदलू पाहत आहेत, अशा युवकांच्या पाठीमागं या तासगावच्या शहरातील जनतेनं आणि मतदारांनी उभं राहावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो.